श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसला आठ मार्च रोजी शुक्रवारी महाशिवरात्र आली आहे. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी जर आपण व्रत केले, म्हणजेच महाशिवरात्रीचे जर आपण व्रत केले तर आपल्याला वर्षभर सोमवार केल्याचे फळ मिळते, तसेच प्रदोष व्रत केल्याचे देखील फळ मिळते. त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून सगळ्यांनी करायचं आहे. भगवान शंकर हे साम सदाशिव आहेत हे आपल्याला माहीतच आहे. आपण केलेल्या साध्या सोप्या सेवेला देखील ते लगेच प्रसन्न होतात, आपल्यावरती त्यांची कृपादृष्टी होते. आपल्या आयुष्यात जर कोणत्या अडचणी असतील, जसं की आपल्या मागे आजारपण असेल किंवा कुणाचे लग्न ठरत नसेल, आर्थिक अडचणी असतील, असे विविध समस्या असतात आणि या समस्यांमधून जर आपण जात असेल तर भगवान शंकरांना आपण महाशिवरात्री दिवशी अशा काही वस्तू अर्पण करायच्या आहेत की त्यामुळे आपल्या ह्या समस्या आहेत त्या दूर होतात. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण भगवान शंकरांना अर्पण करायच्या आहेत त्या आता आपण बघूयात. सगळ्यात आधी काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती महादेवाला आपण पाण्याचा अभिषेक घालायचा आहे. तुम्ही शिवलिंगावरती मंदिरात जाऊन अभिषेक घाला, नाहीतर घरात घाला. महाशिवरात्री दिवशी मंदिरात खूप गर्दी असते, त्यामुळे आपल्याला ते शक्य होत नाही. त्यामुळे आपल्या घरात शिवलिंग असतंच, त्या शिवलिंगाला आपण अभिषेक घालायचा आहे, पाण्याचा अभिषेक घालायचा आहे. त्यामुळे आपल्याला पापापासून मुक्ती मिळते. आपली जी कोणती पाप असतील त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते, मानसिक स्वास्थ्य लाभते. यासोबतच तुम्ही दुधाचा अभिषेक देखील करू शकता, पण दूध हे न तापवलेलं पाहिजे. कायम न तापवलेल्या दुधानेच महादेवाला अभिषेक घालायचा आहे. दुसरी गोष्ट आहे म्हणजे मधाचा अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरात जर कोणी आजारी असेल, एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल, थोड्याफार शारीरिक तक्रारी असतील, तर अशा वेळी त्या आजारी व्यक्तीच्या हातून किंवा तुम्ही कोणीही महादेवाच्या पिंडीवरती मधाचा अभिषेक करायचा आहे. लक्ष्मी कृपा होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही चंदनाचा अभिषेक करायचा आहे. चंदन उगाळून तुम्ही त्याचा अभिषेक करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा कोणत्याही आर्थिक अडचणीसाठी हा अभिषेक आपण घालायचा आहे. आपल्या कामात यश मिळावे, आपण एखादं कोणतंही काम करायला निघाला असेल आणि त्याचं आपल्याला यश मिळावं, आपलं काम पूर्णत्वास जावं अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा अभिषेक करायचा आहे. आता घरात बरीच माणसं असतात, तर एखाद्या मुलाचं म्हणजे सगळी चांगली असतात, सगळं आपलं बॅकग्राऊंड देखील व्यवस्थित असतं, पण तरीही लग्न जमत नसते. तर लग्न जमण्यासाठी तुम्ही महादेवाला हळदीचा अभिषेक घालायचा आहे. हळद म्हणजे आपल्या घरात असते ती नाही, हळकुंड विकत आणायचं आहे, ते उगाळून त्याचा अभिषेक घालायचा आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचा अभिषेक घालायचा आहे. यासोबतच तुम्ही बेलपान देखील अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फूल अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फूल नाही मिळालं तुम्हाला तर तुम्ही एखादं पांढरं फूल अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मंदिरात जाऊन, मंदिरात नाही शक्य झालं तुम्हाला तर घरच्या घरी या सेवा करायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या सेवा आहेत आणि थोड्या वेळातच पूर्ण होणारी अशी ही सेवा आहे, त्यामुळे आपल्याला काही फारसा वेळ द्यावा लागत नाही. अभिषेक घालताना तुम्ही फक्त ओम नमः शिवाय या नामाचा जप करायचा आहे, या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या पद्धतीने तुम्ही त्या त्या गोष्टीचा अभिषेक महादेवाला करायचा आहे, त्या त्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.